Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील 6 मोबाईल शॉपीवर नगर LCBचा छापा. बनावट मोबाईल ॲक्सेसरीज विक्री रॅकेटचा पर्दाफाश. सुराणा, चौधरी, गुगळे, डेंगळे, पालवे, बाफना आणि खत्तीच्या मोबाईल दुकानांवर छापे. अहमदनगर शहरात ॲपल मोबाईलची बनावट ॲक्सेसरी विकणारे 6 दुकानांवर छापे टाकून 37,62,369 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरने केली कारवाई. पथकाने वाडिया पार्क कॉम्प्लेक्समध्ये दिनांक 14/3/2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जाऊन खात्री करता सदर ठिकाणी मा चामुंडा मोबाईल कव्हर ग्लास होलसेल विक्रेता या दुकानामध्ये इसम नामे हिमताराम वालारामजी चौधरी, वयवर्ष 46, राहणार ओम कॉलनी, नानाजी नगर, रामदेव बाबा मंदिराजवळ, अवसरकर मळा, अहमदनगर हा 13,50,969 रुपये किमतीचा व्हॉइस टेलिकॉम मोबाईल ॲक्सेसरीज या दुकानामध्ये इसम नामे धनराज चंद्रकांत डेंगळे, वयवर्ष 38, राहणार आनंदनगर, अहमदनगर, रुपेश सुराणा, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार लातूर, हल्ली राहणार आनंदनगर, अहमदनगर, फरार. हे 14,82,900 रुपये किमतीचा Shivsahara mobile accessories spare part and tools wholesale या दुकानामध्ये इसम नामे संपत ममताजी पालवे, वयवर्ष 27, राहणार मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर हा 3,06,830 रुपये किमतीचा मुद्देमाल Navkar accessories mobile repairing and training centre या दुकानामध्ये इसम नामे साहिल विजय शिंदे, वयवर्ष 19, राहणार ताराबाग कॉलनी, केडगाव, तालुका जिल्हा अहमदनगर, शुभम शिवाजी तोगे, वयवर्ष 18, राहणार मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, प्रतीक सुभाष गुगळे, राहणार मिरी, तालुका पाथर्डी, हल्ली राहणार सारसनगर, अहमदनगर, फरार. हे 5,35,099 रुपये किमतीचा Anand Bhakti mobile accessories and wholesales या दुकानामध्ये इसम नामे अजय रसिकलाल बाफना, वयवर्ष 47, राहणार भवानीनगर, मार्केट यार्ड शेजारी, अहमदनगर हा 59,700 रुपये किमतीचा Jai Shri Krishna mobile wholesale mobile accessories या दुकानामध्ये इसम नामे यश किशोर खत्ती, वयवर्ष 21, राहणार पारशाखुंट, हलवाई गल्ली, अहमदनगर हा 26,900 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडे ॲपल कंपनीकडील कोणत्याही प्रकारचा अधिकृत परवाना नसताना ॲपल कंपनीचे लोगोचा वापर करून बनावट charger, cable, AirPod, mobile cover, battery, screen guard, adapter, charging strip, SIM tray, black glass panel असे विक्री करण्याच्या उद्देशाने वरील 6 दुकानांमध्ये मिळून आले आहेत, अशी माहिती गुरुवारी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.